मला सांगायला ओ बाबा मी सुद्धा तुमच्यातला शिवभक्त शिवभक्त तुमच्या सारखे सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी ज्या शिवाजी महाराजांसाठी या केलं या शिवाजी महाराजांनी या ज्या विशाळगडाने या विशाळगडाने या शिवाजी महाराजांचं रक्षण केलं ज्या विशाळगडाने सोलाज्याचं रक्षण केलं ज्या या विशाळ छत्रपती शिवाजी महाराज राम महाराज संभाजी महाराज ताराबाई राणीसाहेब त्यांचं वास्तव्याच होत आपली राजधानी रायगड राजगड जिंदी आणि तुम्हाला आणि आपली विशालगडी आपली राजधानी आणि इथं एवढा अतिक्रमण झालं आम्हाला लाल वाटत सांगायला हे आमचं विशालगड विशाल आहे हा गड विशाल पण आज तुमच्या तकतीमुळं नाही राघोळे पाणी आज तुमच्या ताकीमुळं आज तुमच्या ताकतीमुळं तुम हो तुमच्या ताकतीमुळं तुमच्या ताकतीमुळं आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्याला लावला आता निर्णय हाय परत एकदा सांगतो उद्यापासून विशाखाचं सगळं अतिक्रमण हे मुक्त होणार म्हणजे काढणार आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजीराजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे